आपला माणूस आपली आघाडीचे उमेदवार निलेश चव्हाण हे माझ्याबरोबर आहेत. धालेवाडी गटातनं ते जिल्हा परिषदसाठी उभे होते. आता त्यांचा या ठिकाणी आपला माणूस आपला आघाडीचे उमेदवार म्हणून ते उभे होते, मात्र त्यांचा या ठिकाणी पराभव झाला आहे. या पराभवाचं कसं ते आपल्याला सांगतायत, नेमके पराभव कशामुळे झाला असेल आणि काय हे आहेत, आपण काय वाटतं ह्या पराभवाचं आपण कोणाला हे करणार, पराभव कसा स्वीकारणार?
आता पराभव स्वीकारायचं म्हणजे असं आहे का विजय झालाय धनशक्तीचा. लढाई होती धनशक्ती विरुद्ध जनशक्ती. माझ्यासारखा कार्यकर्ता 10 वर्ष या मतदारसंघामध्ये काम करतोय. आता काही चेहरे नवीन असताना सुद्धा याच्यामध्ये जिंकून आले, म्हणजे जनतेने पैशाला पसंती दिलेली आहे. आणि म्हणून मला आता असं कळतंय का नेते राजकारणातून पैसा का कमावतात, त्याला कारण जनताच आहे. कारण जनतेला निवडणुकीमध्ये पैसा लागतो, मग नेता राजकारणातून पैसा कमवतो आणि तो पैसा निवडणुकीला वापरला का तो निवडून येतो, असं मला या ठिकाणी.
नक्कीच पैशाचा वापर झाल्यामुळे सर्वसामान्य कार्यकर्ता मागे राहिला असं वाटतंय, पण आपला हा पहिलाच अनुभव होता. इथून पुढे आपण या राजकारणामध्ये कशा प्रकारे आपलं काम चालू ठेवू?
नाही, मी माझ्या आयुष्यामध्ये इथून पुढे कोणतीच निवडणूक लढणार नाही, हे मी ठरवलेलं आहे. त्याचं कारण असं, मला राजकारणातून पैसा कमवायला जमत नाही आणि मी राजकारणातून जर पैसा कमवू शकत नाही तर तो पैसा मी वाटू सुद्धा शकत नाही. त्याच्यामुळे इथून पुढच्या काळामध्ये मी कोणतीही निवडणूक माझ्या आयुष्यामध्ये लढणार नाही, हा निर्णय मी आज घेतलेला आहे.
आपली नेमकी इथून पुढची भूमिका काय असेल? आपण आमदारांसोबत काम करताय, आमदारांसोबत आपण लागताय, ही आपली ओळख आहे. गेले 7-8 वर्ष आपण आमदारांचे त्यांचे कार्यकर्ते म्हणून काम केलं. आपलं इथून पुढचं आपलं कार्यकारणी कशी असेल?
मी इथून पुढच्या काळामध्ये फक्त चांगल्या माणसामागे उभा राहणार, ज्यांनी मला मदत केलेली आहे त्यांच्या पाठीमागे मी निश्चितच उभा राहणार आणि संघटनात्मक काम करणार. मी पुढच्या काळामध्ये चांगल्या माणसासाठी एक संघटन उभं करणार, मोठं संघटन उभं करणार, बाकी काही नाही. राजकारणापेक्षा समाजकारणामध्ये चांगली पसंती देईल, कारण राजकारणात पैसा लागतो हे माझ्या आता लक्षात आलं आणि तो पैसा माझ्याकडे नाही.
नक्कीच राजकारणापेक्षा समाजकारणाला जास्त महत्त्व देऊन ह्या जी जी लोक माझ्या मागे उभे राहील ते संघटन करून त्यांना साथ देण्याचं काम मी या निमित्ताने करत राहील. कारण ही जी लढाई झाली ही धनशक्तीची लढाई झाली असं या ठिकाणी निलेश चव्हाण यांनी सांगितलेलं आहे. लाईव्ह निलेश चव्हाण यांनी मार्गदर्शन.